जिल्हाधिकारी कार्यालय thane आणि समर्थ प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत दाखले शिबिर याचं आयोजन शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस आणि रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मध्यवर्ती कार्यालय फ्लावर व्हॅली विवियाना मॉलच्या समोर सर्व्हिस रोड याचा इथे आयोजन केलेलं आहे. या मोफत दाखले वाटपा शिबिरामध्ये विद्यार्थ्यांना लागण्या लागणारं डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, त्याचप्रमाणे माझ्या आजी आजोबांना ज्येष्ठ नागरिकाचा जो दाखला लागतो, हे सर्व दाखले मोफत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कार्यालयामध्ये आम्ही याची सोय केलेली आहे. आपले डॉक्युमेंट्स घेऊन या आणि मोफत दाखले या कार्यालयातनं आपल्याला मिळतील. जिल्हाधिकारी कार्यालय thane यांची संपूर्ण टीम इथे असणार आहे. आपले डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून, अपलोड करून आपल्याला रिसीट दिली जाईल आणि आपल्याला आपला दाखला मोफत या शिबिरामध्ये मिळेल. माझी ठाणेकरांना विनंती आहे की शनिवार दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस आणि रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस या दोन दिवशी ठेवलेल्या या मोफत दाखले शिबिराचा त्यांनी फायदा घ्यावा. ॲडमिशन्स चालू आहेत. माझ्या विद्यार्थी मित्रांना डोमिसाईल, रहिवासी दाखला हे दोन्ही दाखले ॲडमिशनसाठी लागतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांनी देखील येऊन या मोफत दाखले शिबिराचा लाभ घ्यावा.